लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशीखडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा खानापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे आज आयोजित पत्रकार परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. तालुका अध्यक्ष पंकज भैया दबडे यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद झाली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रोहिणी जंगम यांनी प्रभागनिहाय नगरसेवक पदाचे उमेदवार यांची ओळख करून देत आगामी निवडणुकीसाठी पक्षाची भक्कम तयारी स्पष्ट केली. रोहिणीताई म्हणाल्या की, विट्याच्या जनतेचे मूलभूत अधिकार सुरक्षित करणे आणि विकासाचे नवे पर्व सुरू करणे यासाठी आमची उमेदवारी आहे. यानंतर बोलताना तालुका अध्यक्ष पंकज भैया दबडे यांनी सध्याच्या राजकारणावर जोरदार भाष्य केले. त्यांनी बाबर आणि पाटील यांच्या कार्यपद्धतीवर टीका करत स्वतःची भूमिका पत्रकारांसमोर मांडली. दबडे म्हणाले की, विट्याचा विकास खुंटू नये म्हणून आम्ही नव्या नेतृत्वासोबत जनतेकडे जात आहोत. बदलाची वेळ आली आहे. पत्रकार परिषदेला स्थानिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
तिसरा पर्याय लोकांच्या पुढे आला नाही पाहिजे. काय दोघंच भांडली पाहिजे, तिसऱ्याला पुढे देत नाही, त्यामुळे दोघांचं साठलोटच आहे विषय.
तुम्ही ताकदीनं उभा आहात यात.
तुम्ही दिसता ताकदीनं उभा आहे मी. आता इतकं मोठा घोटाळा आमदारांना माहीत आहे कोणी खाल्लं पैसे. आमदार बोलतात काय विषयात घरकुलचे पैसे ज्या लोकांची घरची परिस्थिती बांधायची नाही, 2,60,000 रुपये येते, त्यातलं पण दुसऱ्या नेत्यातून पैसे जाऊन घरी कार्यकर्ता पैसे मला पाठवतोय. साठलोटच आहे ना, दोघं खातीत फक्त कोणाकोणाच काही कोण काढत नाही, एकमेकाच काढत नाही.
तुमची ही भूमिका निवडणुकीपुरती राहणार का पुढेही चालू राहणार आहे?
तुम्ही वर्षा पाठीमागची माझी भूमिका बघितली, त्यावेळेस मी ठाम होतो, आत्ताही ठाम आहे, परत ठाम असणार आहे.